नमस्कार, मी श्रेयश पांडे, JM Vishesh मध्ये आपलं स्वागत आहे. निकालाआधीच निकाल ही विशेष मालिका आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. प्रत्येक टप्प्यानुसार मतदानाच्या टक्केवारीचा आढावा घेत कौल कुणाला याचाच अंदाज आम्ही मांडतोय. आज पाचवा टप्पा आहे, कारण आतापर्यंत पाच टप्प्यामध्ये राज्यामध्ये मतदानाची प्रक्रिया पार पडली. चारही टप्प्यातल्या मतदारसंघामध्ये जिथे मतदान झालेलं आहे त्याचा आढावा आपण घेतला. जवळजवळ अडतीस मतदारसंघाचा आढावा आपण घेतलेला आहे. आता पाचव्या टप्प्यातील मतदान जिथं झालं त्याच मतदारसंघ उरलेले आहेत. यामध्ये या जो पाचवा टप्पा आहे जिथे मतदान झालेलं आहे त्या मतदारसंघाला दोन भागामध्ये आम्ही विभागलेला आहे. ते म्हणजे एक मुंबई आणि उपनगरीय भाग आणि दुसरा इतर उत्तर महाराष्ट्राचा भाग आहे आणि ठाणे जिल्हा आहे. तर ठाणे जिल्ह्यातून ठाणे, कल्याण, भिवंडी, पालघर हे मतदारसंघ येतात आणि इकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे, नाशिक हे मतदारसंघ आहेत जे पाचव्या टप्प्यामध्ये होते. त्यानंतर मुंबई सह मुंबई उपनगर हे लोकसभा मतदारसंघ आहेत. सहा मतदारसंघ आहेत मुंबईचे, तेही पाचव्या टप्प्यात होते. पाचव्या टप्प्यात जे मतदारसंघ आहेत त्याचा आढावा आजच्या JM Vishesh मध्ये घेणार आहोत. सुरुवात करूया आजच्या JM विशेषला. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यामध्ये वीस मे रोजी मतदान झालंय. सात राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेशांसह एकोणपन्नास लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानाची प्रक्रिया पार पडली. महाराष्ट्रातील तेरा लोकसभा मतदारसंघामध्ये या टप्प्यात मतदान झालेलं आहे. राज्यामध्ये शेवटच्या टप्प्यात मुंबईतील सहा मतदारसंघांसोबत इतर सात मतदारसंघांचा समावेश आहे. भिवंडी, पालघर, ठाणे, धुळे, नाशिक, दिंडोरी या मतदारसंघाचा आढावा आपण घेऊयात आणि मुंबई आणि उपनगर याला विशेष वेगळं महत्त्व असल्याने त्याचा आढावा वेगळ्या भागात घेणार आहोत. त्यामुळे पाचव्या टप्प्यात मतदान झालेल्या मतदान मतदारसंघांपैकी मुंबई आणि उपनगर वगळता इतर सात मतदारसंघात मतदानाची टक्केवारी कशा प्रकारे आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. धुळेमध्ये साठ पूर्णांक बारा टक्के मतदान झालंय. दिंडोरीमध्ये सहासष्ट पूर्णांक पंच्याहत्तर टक्के मतदानाची टक्केवारी आहे. नाशकात साठ पूर्णांक पंच्याहत्तर टक्के मतदान झालंय. तर पालघरमध्ये त्रेसष्ट पूर्णांक एक्क्याण्णव टक्के मतदानाची टक्केवारी आहे. भिवंडीमध्ये एकोणसाठ पूर्णांक एकोणनव्वद टक्के मतदान झालंय. तर कल्याणमध्ये पन्नास पूर्णांक बारा टक्के मतदानाची टक्केवारी आहे. ठाण्यात बावन्न पूर्णांक शून्य नऊ टक्के मतदान झालंय.
मुंबई आणि उपनगर वगळता ज्या मतदारसंघामध्ये पाचव्या टप्प्यात मतदान झालं त्याची टक्केवारी काय होती, ही अंतिम टक्केवारी होती जी निवडणूक आयोगाकडून आपल्याला प्रदर्शित करण्यात आलेली आहे. पाचव्या टप्प्यामध्ये मुंबई आणि उपनगर इथली लढत वगळता बाकीच्या मतदारसंघामध्ये लढत कशी आहे त्यावरही एक नजर टाकूयात. धुळ्यामध्ये सुभाष भामरे भाजपाचे उमेदवार, त्यांच्या विरोधात काँग्रेसच्या शोभा बच्चाव. दिंडोरीमध्ये भारती पवार भाजपाचे उमेदवार, त्यांच्या विरोधात राशपचे भास्कर भगरे. नाशकात हेमंत गोडसे शिवसेनेचे उमेदवार, त्यांच्या विरोधात शिवबाठाचे राजाभाऊ वाजे. पालघरमध्ये डॉक्टर हेमंत सावरा भाजपाचे उमेदवार, त्यांच्या विरोधात शिवबाठाच्या भारती कांबडी. भिवंडीमध्ये कपिल पाटील भाजपाचे उमेदवार, त्यांच्या विरोधात राशपचे सुरेश म्हात्रे. कल्याणमध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे शिवसेनेचे उमेदवार, त्यांच्या विरोधात शिवबाठाच्या वैशाली दरेकर. ठाण्यामध्ये शिवसेनेचे नरेश म्हस्के विरोधात शिवबाठाचे राजन विचारे. सुरुवात भिवंडीपासून करूया. भिवंडीमध्ये मतदानाची टक्केवारी कशा प्रकारे आहे, इथल्या विधानसभा मतदारसंघामध्ये ही टक्केवारी कशा प्रकारे विभागली गेली आहे, मतदानाची टक्केवारी आणि इथे विद्यमान आमदार कोण कोणत्या पक्षाचे आहेत त्यावर नजर टाकूयात. पूर्व भिवंडी विधानसभा क्षेत्रामध्ये रईस शेख हे आमदार आहेत, सपा त्यांचा पक्ष. या क्षेत्रात मतदानाची टक्केवारी जवळपास पन्नास टक्के मतदान इथं झालेलं आहे. विधानसभा क्षेत्र भिवंडी ग्रामीणमध्ये शांताराम मोरे हे शिवसेनेचे आमदार आहेत. या भागामध्ये मतदानाची टक्केवारी बहात्तर पूर्णांक सहासष्ट टक्के मतदान झालेलं आहे. पश्चिम भिवंडी विधानसभा क्षेत्रामध्ये महेश चौगुले भाजपाचे आमदार आहेत. या भागात मतदानाची टक्केवारी पंचावन्न पूर्णांक सतरा टक्के आहे. पश्चिम कल्याण विधानसभा क्षेत्रामध्ये विश्वनाथ भोईर शिवसेनेचे आमदार आहेत. या भागात मतदानाची टक्केवारी बावन्न पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के आहे. मुरबाड विधानसभा क्षेत्रात किसन काथोरे भाजपाचे आमदार आहेत. इथे एकसष्ट पूर्णांक बारा टक्के मतदानाची टक्केवारी आहे. तर शहापूर विधानसभा क्षेत्रात दौलत दरोडा हे राष्ट्रवादीचे आमदार आहेत. इथे सत्तर पूर्णांक सव्वीस टक्के मतदान झालंय.
भिवंडी लोकसभा मतदारसंघात एकोणसाठ टक्के अठ्ठेचाळीस पॉईंट मतदान झाले असून दोन हजार एकोणीसच्या तुलनेत साठ टक्क्यात वाढ झाली आहे. भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक मतदान झाले आहे, तर भिवंडी पूर्व विधानसभा मतदारसंघात सर्वात कमी मतदान झाले आहे. भिवंडी ग्रामीण विधानसभात सर्वाधिक मतदान होण्याचे वैशिष्ट्य म्हणजे टोरंटचा मुद्दा हा चर्चेला होता. भिवंडी पूर्व ग्रामीण विधानसभात मतदानाचा क-, कमी प्रमाणात मतदान झाल्याचं वैशिष्ट्य म्हणजे मतदारांच्या यादीत नाव नसल्यामुळे मतदान कमी झाले आहे. भिवंडीहून अनिल गजरे, जय महाराष्ट्र न्यूज.
पूर्व भिवंडीमध्ये सर्वात कमी तर भिवंडी ग्रामीण या विधानसभा क्षेत्रामध्ये मतदानाची टक्केवारी जास्त आहे. याची कारणे काय असू शकतात आणि त्याचा परिणाम जो आहे तो निकालावर कशा प्रकारे होऊ शकतो याबाबत राजकीय विश्लेषकांचं मत जाणून घेतलं, ते याबाबत अधिक माहिती देतात, पाहूयात.
भिवंडी शहर म्हणजे भिवंडी पूर्व आणि पश्चिम मध्ये आपण पाहिलं तर गेल्या वर्षीपेक्षा काही तुल्यबळ मतदान झालेलं आहे, वाढीव मतदान झालेलं आहे. कारण यंदा युवा मंडळ मला जरा जास्त प्रमाणात या मतदान करताना दिसलेली आहेत आणि अन्य लोक राजकारणाच्या या काही त्रुटीला कंटाळून त्यांनी मताकडे पाठ फिरवलेली दिसते. त्यामुळे भिवंडी पूर्व आणि पश्चिम मध्ये एकोणपन्नास आणि एकावन्न टक्के असं एक अनुक्रमाने अंदाजे मतदान झालेलं आहे. पण त्या विरुद्ध आपण बघितलं तर भिवंडी ग्रामीणमध्ये फार मोठ्या प्रमाणात मतदान झालेलं आहे. त्यामुळे यंदाचं हे मतदानाचा फॅक्टर हे फार वैशिष्ट्यपूर्ण आणि अनोख्या पद्धतीने विजयी करणारं ठरेल.
भिवंडीतल्या या मतदानाच्या टक्केवारीनुसार कौल कुणाला जाऊ शकतो याबाबत देखील राजकीय विश्लेषकांचा काय अंदाज आहे, पाहूयात.
भिवंडीमध्ये दळणवळणाची साधनं नसल्यामुळे लोकांना फार त्रास होतो. आज भिवंडी मुंबई ही लोकल रेल्वे सेवा सुरू होणे अत्यंत गरजेचं आहे. भिवंडीची लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे, त्यामुळे भिवंडीला एक चांगलं जिल्हा रुग्णालयाची आवश्यकता आहे. त्याचबरोबर शैक्षणिक व्यवस्था ही सुद्धा भिवंडीला आवश्यक आहे. त्याचबरोबर आरोग्य व्यवस्था ही पूर्ण कमी कमकुवत आहे. त्यामुळे भिवंडी शहर बोला किंवा ग्रामीण बोला, या इथे आरोग्य व्यवस्था ही भक्कम आणि बळकट करणं गरजेचे आहे. भिवंडीमध्ये रस्त्याची, अस्वच्छतेची आणि पाण्याची फार गंभीर समस्या आहे. तर येणारा जो पण खासदार असेल त्यांनी या ज्या समस्या आहे याच्यावर जर फोकस केला तर मला वाटते तो परमनंट खासदार होईल.
आता जाऊया पालघरकडे. पालघरमध्ये मतदानाची टक्केवारी कशा प्रकारे आहे, इथल्या विधानसभा क्षेत्रामध्ये जी लोकसभा जी टक्केवारी निवडणूक आयोगाकडून जाहीर करण्यात आलेली आहे ती कशा प्रकारे विभागली जाते आहे आणि त्या विधानसभा क्षेत्रामध्ये कोणते आमदार कोणत्या पक्षाचे आहेत त्यावर एक नजर टाकूयात.
बोईसर विधानसभा क्षेत्रामध्ये राजेश पाटील हे बहुजन समाज पक्षाचे आमदार आहेत. या क्षेत्रामध्ये मतदानाची टक्केवारी चौसष्ट पूर्णांक सहासष्ट टक्के इतकी आहे. तर डहाणू विधानसभा क्षेत्रामध्ये विनोद निकोले हे शेकापचे माकपचे आमदार आहेत. या भागामध्ये त्र्याहत्तर पूर्णांक पंच्याहत्तर टक्के मतदान झालेलं आहे. तर नालासोपारा विधानसभा क्षेत्रामध्ये क्षितिज ठाकूर हेही बहुजन समाज पक्षाचे आमदार आहेत. या भागामध्ये बावन्न पूर्णांक चौतीस टक्के मतदान झालं आहे. पालघर विधानसभा क्षेत्रामध्ये श्रीनिवास वनगा शिवसेनेचे उमेदवार आमदार आहेत. या भागामध्ये सत्तर पूर्णांक चौतीस टक्के मतदान झालंय. वसई विधानसभा क्षेत्रामध्ये हितेंद्र ठाकूर हे बहुजन समाज पक्षाचे आमदार आहेत. या भागामध्ये जवळपास सुमारे साठ टक्के मतदान झालंय. विक्रमगड विधानसभा क्षेत्रामध्ये सुनील भुसारा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार आहेत. इथे चौऱ्याहत्तर पूर्णांक पंचेचाळीस टक्के मतदानाची टक्केवारी आहे.
दोन हजार एकोणीसच्या तुलनेत लोकसभा मतदारसंघात सध्या मतदानाची टक्केवारी वाढली असली तरी मतदारांच्या संख्येतही मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. पालघर लोकसभा लोकसभेत जवळपास एकवीस लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे पंचेचाळीस इतक्या मतदारांची नोंदणी झाली आहे. पालघर लोकसभा क्षेत्रातील नालासोपारा विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक उत्तर भारतीय मतदारांची संख्या आहे. नालासोर नालासोपारा विधानसभा मतदारसंघात पाच लाखाहून अधिक मतदान असून यापैकी जवळपास पन्नास टक्के मतदारांनी मतदान केलं आहे. तर दुसरीकडे डहाणू आणि विक्रमगड या मतदारसंघ क्षेत्रात मतदारांची संख्या कमी असली तरी सत्तर टक्क्याहून अधिक मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये शहरी भागापेक्षा ग्रामीण भागात मतदारांनी मतदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याचं पाहायला मिळालं. तर शहरी भागात मतदार जास्त असले तरी ग्रामीण भागाच्या तुलनेत शहरी भागाची टक्केवारी कमी आहे. शहरी भागात घटलेली मतदारांची टक्केवारी आणि ग्रामीण भागात वाढलेली मतदानाची संख्या कोणत्या उमेदवारासाठी फायदेशीर होईल हे येत्या चार जूनला समजेल. जय महाराष्ट्र न्यूजसाठी विनायक पवार, पालघर.
शहरी भागामध्ये मतदानाची टक्केवारी कमी तर ग्रामीण भागामध्ये मतदानाची टक्केवारी जास्त असं इथे पालघरमध्ये पाहायला मिळते. पालघरमध्ये कमी अधिक मतदानाची जी टक्केवारी आपण पाहतोय त्याची कारणे काय असू शकतात आणि याबाबत जर आपण परिणाम पाहायला गेलं तर निकालावर त्याचा परिणाम काय होऊ शकतो, राजकीय विश्लेषक याबाबत अधिक माहिती देतात, पाहूयात.
पालघर येथे होणारा वाढवण बंदर प्रकल्प या ठिकाणी त्याला असलेला विरोध, महाविकास आघाडीला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने दिलेलं समर्थन, ह्या सगळ्यांचा प्रभाव या आगामी निवडणुकीत कसा झाला हे आपल्याला मतमोजणीच्या वेळेला समजणार आहे. एकंदर बघताना तिन्ही जे आपले उमेदवार आहेत, महायुतीचे डॉक्टर हेमंत सावरा, महाविकास आघाडीच्या भारती कांबळी आणि बहुजन विकास आघाडीचे आमदार राजेश पाटील यांनी वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये प्रत्येकाने आपला आपला परफॉर्मन्स उंचावलेला आहे. काही ठिकाणी अंडर करंट आहे असं दिसून आले आहे, अल्पसंख्याकांची मतं पोलराईज झाल्याचे दिसून आले आहे.
सन दोन हजार एकोणीसच्या लोकसभा मतदान टक्केवारीच्या तुलनेत यंदा दोन हजार चोवीस मध्ये मतदान टक्केवारी जरी समान असली तरी देखील पालघर लोकसभा निवडणुकीसाठी सुमारे एक लाख बहात्तर हजार अधिक मतदान झालेले आहे. त्यापैकी नालासोपारा मध्ये सदोतीस हजार, बोईसरमध्ये चव्वेचाळीस हजार व विक्रमगडमध्ये एक्केचाळीस हजार अधिक मतदानाचा समावेश आहे.
आता जाऊया ठाण्याकडे, कारण ठाण्यामध्ये मतदानाची टक्केवारी काय सांगते, कारण इथली लढत जी होती ती जुने शिवसैनिकच आमने सामने अशी इथली लढत आहे. त्यामुळे इथली टक्केवारी काय सांगते, इथल्या विधानसभा मतदारसंघामध्ये काय गणित आहे मतदानाच्या टक्केवारीचं आणि सध्या ठाणे या लोकसभा मतदारसंघामध्ये जे सहा विधानसभा क्षेत्र येतात तिथे कोण कोण आमदार आहेत, कोणत्या पक्षाचे आहे, पक्षीय बलाबल कशा प्रकारे आहे, त्यावर एक नजर टाकूयात. ऐरोली विधानसभा क्षेत्रामध्ये गणेश नाईक भाजपाचे आमदार आहेत. या भागामध्ये मतदानाची टक्केवारी अठ्ठेचाळीस पूर्णांक सत्तेचाळीस टक्के इतकी आहे. तर बेलापूर विधानसभा क्षेत्रामध्ये मंदा म्हात्रे आमदार आहेत, भाजपाचे आमदार आहेत, इथे एकावन्न पूर्णांक त्रेपन्न टक्के मतदान झालंय. कोपरी पाचपाखडीमध्ये विधानसभा क्षेत्रामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आमदार आहेत. या भागामध्ये छप्पन पूर्णांक पंचवीस टक्के मतदानाची टक्केवारी आहे. मीरा भाईंदर विधानसभा क्षेत्रामध्ये गीता जैन अपक्ष आमदार आहेत. या भागामध्ये अठ्ठेचाळीस पूर्णांक पंच्याण्णव टक्के मतदानाची टक्केवारी आहे. ओवळा माजी वाडा या विधानसभा क्षेत्रामध्ये प्रताप सरनाईक शिवसेनेचे आमदार आहेत. या भागामध्ये मतदानाची टक्केवारी पन्नास पूर्णांक बहात्तर टक्के आहे. ठाणे विधानसभा क्षेत्रामध्ये संजय केळकर भाजपाचे आमदार आहेत. या भागात मतदानाची टक्केवारी पाहायला गेलं तर ती सुमारे साठ टक्के मतदानाची टक्केवारी आहे.
दोन हजार एकोणीसच्या तुलनेत यावेळेसचं मतदान, दोन हजार चोवीसचं मतदान जर पाहिलं तर या मतदानाच्या टक्केवारीमध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. एकंदरीतच जरी वाढ झाली असली तरी सुद्धा मतदारांचा कौल कुणाकडे आहे, कारण जरी धनुष्यबाणावरती याच लोकसभा मतदारसंघामध्ये वारंवार उमेदवार जरी निवडून येत असला तरी सुद्धा वाढलेले टक्के हे कुणाच्या बाजूने आहेत हे मात्र कळू शकलेलं नाहीये. कारण यावेळेसचा मतदार हा संभ्रमावस्थेत होता, कारण दोन राष्ट्रवादी, दोन शिवसेना, शिवसेना विरुद्ध शिवसेना, आनंद दिघे यांचे दोन शिष्य हे रिंगणामध्ये असल्या कारणाने इथल्या जे मतदार आहेत यांची संभ्रमावस्था कळू शकलेली नाहीये. त्यामुळे वाढलेल्या टक्क्यांचा परिणाम किंवा वाढलेल्या टक्क्यांचा फायदा कुणाला होईल याकडे सर्वांचं लक्ष आहे चार जूनकडे. कुणाल भोईटे, जय महाराष्ट्र न्यूज, ठाणे.
एकंदरीत पूर्ण ठाणे जिल्ह्याचा विचार केला, ठाणे लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर इथे मतदानाचा टक्का वाढलेला आहे हे आमच्या प्रतिनिधींनी आपल्याला सांगितलं. मात्र ठाण्यामध्ये जे विधानसभा क्षेत्र येतात त्यातल्या काही विधानसभा क्षेत्रामध्ये मतदानाची टक्केवारी ही कमी दिसते आहे, तर काही क्षेत्रामध्ये ही मतदानाची टक्केवारी जास्त असल्याचं दिसतंय. ठाण्यामध्ये हीच जी कमी अधिक मतदानाची टक्केवारी आहे त्याची कारणे काय आणि त्याचा परिणाम जो आहे तो निकालावर कशा प्रकारे होऊ शकतो याबाबत राजकीय विश्लेषक अधिक माहिती देत आहेत, पाहूयात.
ठाणे लोकसभा क्षेत्रामध्ये मागच्या वेळेला एकोणपन्नास पॉईंट पंच्याण्णव टक्के एवढं मतदान झालं होतं. यावर्षी त्या मतदानाच्या टक्क्यामध्ये दोन टक्के वाढ झालेली आहे. आता मतदान झालंय बावन्न पॉईंट झिरो तीन टक्के इतकं झालेलं आहे. ठाणे हा तसा शिवसेना भाजप महायुतीचा बालेकिल्ला आहे. या मतदारसंघामध्ये आतापर्यंत फक्त दोनदाच ही ही जागा आहे ही भाजपत्तर पक्षाकडे गेलेली आहे. तर त्यामुळे ह्या परंतु आता जे आहेत, आता जी निवडणूक आहे ती समीकरण सगळे बदललेली आहे. शिवसेनेचे दोन तुकडे झाले, त्यामुळे जे मतदार आहेत त्यांची संभ्रम अवस्था असल्यामुळे या मतदारसंघात ची जी लढत होईल ती आरतीतटीची होईल आणि जो कोणी उमेदवार येईल तो अतिशय कमी मतांनी निवडून येण्याची दाट शक्यता.
ठाण्यामध्ये बाजी कोण मारणार याची उत्सुकता सर्वांनाच लागलेली आहे. त्याचा निकाल चार जूनला येणार तेव्हा हे स्पष्ट होणार. मात्र आपण टक्केवारीनुसार अंदाज घेण्याचा जो प्रयत्न करतोय, इथली टक्केवारी पाहिली तर इथे ठाण्यामध्ये कोण बाजी मारू शकतं याबाबत राजकीय विश्लेषकांचा काय अंदाज आहे पाहूयात.
भाजप भाजपने किती प्रमाणे काम केलं आणि लोकांनी मोदींना तारलंय का मोदींच्या विरोधात मतदान झालं ह्याच्यावरती महायुतीचे गणित अवलंबून आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ह्या निवडणुकीत मुस्लिम मतदार हा एक गटा बाहेर पडलेला आहे, त्याचा फायदा महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांना होईल. त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांनी जी नरेश म्हस्केच्या पाठीने ताकद लावली ती ताकद किती फळाला येते याच्यावरती नरेश म्हस्केचं भवितव्य अवलंबून आहे.
ठाण्यालगतच असलेला आता कल्याण लोकसभा मतदारसंघ आहे, तिथली टक्केवारी काय आहे तिथलाही आढावा घेऊयात. कारण कल्याणमध्ये मतदानाची टक्केवारी कशा प्रकारे आहे, तिथलं काय विधानसभेचं गणित आहे आणि तिथे विधानसभेत सध्या कोणते आमदार कोणत्या पक्षाचे आहेत, पक्षीय बलाबल कशा प्रकारे आहे त्यावर एक नजर टाकूयात. अंबरनाथ विधानसभा क्षेत्रामध्ये बाळाजी किणीकर हे आमदार आहेत, शिवसेनेचे आमदार आहेत. या क्षेत्रामध्ये मतदानाची टक्केवारी सत्तेचाळीस पूर्णांक शून्य सात टक्के इतकं इथं मतदान झालेलं आहे. उल्हासनगर विधानसभा क्षेत्रामध्ये कुमार एलानी हे भाजपाचे आमदार आहेत. या भागामध्ये मतदानाची टक्केवारी एकावन्न पूर्णांक दहा टक्के इतकी आहे. तर डोंबिवली विधानसभा क्षेत्रामध्ये रवींद्र चव्हाण भाजपाचे आमदार आहेत. या भागामध्ये मतदानाची टक्केवारी पाहायला गेलं तर एकावन्न पूर्णांक सदुसष्ट टक्के इतकी आहे.
पूर्व कल्याण विधानसभा क्षेत्रामध्ये गणपत गायकवाड आमदार आहेत, भाजपाचे हे आमदार आहेत. या भागामध्ये मतदानाची टक्केवारी बावन्न पूर्णांक एकोणीस टक्के इतकं मतदान इथं झालं आहे. कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रामध्ये राजू पाटील मनसेचे आमदार आहेत. या भागामध्ये मतदानाची टक्केवारी एकावन्न पूर्णांक शून्य एक टक्के इतकं आहे. तर मुंब्रा कळवामध्ये जितेंद्र आव्हाड आमदार आहेत, हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार आहेत. या भागामध्ये मतदानाची टक्केवारी अठ्ठेचाळीस पूर्णांक बहात्तर टक्के इतकी आहे.
कल्याण लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही चुरशीची ठरली, कारण की येथे उमेदवार होते महायुतीचे मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे, ज्यांनी ही तिसरी टर्मची निवडणूक ते लढवित आहेत. त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे उमेदवार देणार की नाही याकडे लक्ष लागलं होतं, तर त्यांनी एक माजी नगरसेविका वैशाली दरेकर यांना उमेदवारी दिली. त्यानंतर काटेकी टक्कर झाली असंही म्हणता येईल, कारण की ज्या पद्धतीने दोन हजार एकोणीस मध्ये मतदान झालं होतं ते सेहेचाळीस टक्केच्या आसपास झालं होतं, तर ह्या वेळेचं मतदान जे आहे ते कल्याण मतदारसंघामध्ये पन्नास पूर्णांक बारा झालं. या पन्नास पूर्ण बारा मध्ये कळव्यापासून सुरू झालेला मतदारसंघ हा अंबरनाथला संपतो. कळवा मुंब्र्यामध्ये चांगलं मतदान झालं असं विश्लेषकांचं म्हणणं आहे. त्याचप्रमाणे तशी आकडेवारी समोर आलेली आहे. डोंबिवलीचं म्हणाल तर डोंबिवलीमध्ये जवळजवळ एक लाख बेचाळीस हजारचा जो मतदार आहे तो महायुतीला एक गठ्ठा मतदान होत असतं, शिवसेनेला मतदान होत असतं. यावेळची परिस्थिती जी आहे की एक शिवसेनेमध्ये मध्ये उभे फूट पडल्यानंतर या मतदान कसं विभागलं गेलं जात आहे हे येत्या निकालावर कळेल.
कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये जे सहा विधानसभा क्षेत्र आहेत त्यामध्ये काही विधानसभा क्षेत्रामध्ये मतदानाची टक्केवारी समाधानकारक दिसली असली तरी काही भागामध्ये मतदानाची टक्केवारी कमी झाल्याचं दिसतंय. त्याचा फटका नक्कीच कुणाला कुणाला बसणार, कुणाला बसू शकतो आणि त्याचा फायदा कुणाला होऊ शकतो. आणि जी मतदानाची टक्केवारी आहे ती कमी झाली आहे आणि काही भागात जास्त झाली आहे, त्याचीही काही कारणे आहेत. ती काय कारणे आहेत याबाबत राजकीय विश्लेषक अधिक माहिती देत आहेत, पाहूयात.
यावेळी मतदानाचा टक्का वाढलेला आहे. मागच्या वेळेला दोन हजार एकोणीस मध्ये सेहेचाळीस टक्के मतदान झालं होतं, यावेळेस पन्नास पॉईंट बारा टक्के मतदान झालेलं आहे. चार पॉईंट बारा टक्के मतदान झालेलं आहे. याचा अर्थ आपल्या लक्षात येतो की निश्चितच मतदारांमध्ये उत्साह होता. एकीकडे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नावं वगळली गेली होती, त्यामुळे मतदारांमध्ये खरं तर संघर्ष आणि आक्रोश होता आणि आम्हाला मतदान करायला पाहिजे. कल्याण ग्रामीणमध्ये मतदान वाढलं, कल्याण पूर्वमध्ये चांगलं मतदान झालं, युतीचा बालेकिल्ला असलेल्या डोंबिवलीमध्ये देखील चांगलं मतदान झालं. दोन लाख सोळा हजार मुंब्रा कळवा, दोन लाख बत्तीस हजार कल्याण ग्रामीण, एक लाख पंचेचाळीस हजार कल्याण पूर्व आणि एक लाख बेचाळीस हजार डोंबिवली विधानसभा. मतदारांचा उत्साह वाढलेला होता, त्यामुळे निश्चितपणे आपल्या लक्षात येईल की यावेळेसचे निकाल जे असतील ते आपल्याला बघणं औत्सुक्याचं ठरेल.
पाचव्या टप्प्यातील जे मतदारसंघ आहे जिथे मतदान झालेलं आहे त्याचा आढावा आपण घेतोय, तिथे अंदाज बांधतोय की कोणाला कौल जाऊ शकतो. या टप्प्यामध्ये नाशिक जिल्हा जो होता त्यामधले जे लोकसभा मतदारसंघ येतात त्याचा आढावा घेतला. इथे विश्रांतीची वेळ झालेली आहे. विश्रांतीनंतर उत्तर महाराष्ट्राचे काही जिल्हे आहेत ज्यात पाचव्या टप्प्याचं मतदान झालेलं आहे त्याचा आढावा घेऊयात. विश्रांतीनंतर भेटूयात.